ओम श्री महालक्ष्मी नमो नमः. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. गुरुवारी चंद्र पुष्य नक्षत्रात असला की त्या योगाला गुरुपुष्यामृत योग असं म्हटलं जातं. पुष्य म्हणजेच पोषण करणारा, शक्ती देणारा. ऋग्वेदात पुष्य नक्षत्राला तीक्ष्ण म्हणजेच मंगलदायी, मांगलिक असं देखील म्हटलं जातं. गुरुचे सर्व शुभ धर्म पुष्य नक्षत्रात वृद्धिंगत होतात, म्हणून गुरुपुष्यामृत योग हा अमृतसिद्धी योग मानला जातो. गुरुपुष्यामृत योगावर नवनवीन व्यवसायास प्रारंभ करणे, त्याचबरोबर शुभ कार्य करणे, मौल्यवान वस्तू खरेदी करणं अत्यंत शुभ मानलं जातं. परंतु प्रत्येकालाच मौल्यवान वस्तू खरेदी करणं शक्य होत नाही. त्यामुळंच आपण जर काही या दिवशी या गुरुपुष्यामृत योगावर जर काही उपाय सेवा जर केले तर माता लक्ष्मीचा आपल्याला, आपल्या संपूर्ण कुटुंबाला आशीर्वाद लाभतो. असाच एक साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. हा उपाय केल्यानं आपल्या कुटुंबावरील सर्व संकटं माता लक्ष्मीच्या कृपेनं दूर होणार आहेत आणि आपल्या कुटुंबाची, मुलाबाळांची प्रगती भरभराट होणार आहे. तर आता हा कोणता उपाय आहे याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. प्रत्येकाचीच इच्छा असते की माता लक्ष्मीची आपल्यावर, आपल्या कुटुंबावर कृपा राहावी आणि तिच्या कृपेने आपल्या मुलाबाळांची प्रगती व्हावी, भरभराट व्हावी. यासाठी आपण अनेक उपाय सेवा देखील करत असतो. परंतु जर काही विशिष्ट तिथींना जर आपण अशा काही सेवा केल्या तर आपल्याला त्याचं निश्चित फळ प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच आपल्याला गुरुपुष्यामृत योगावर काहीही करायला जमले नाही तरी देखील चालेल, पण तुम्हाला गोकर्णीचं फूल हे घरी घेऊन यायचं आहे आणि त्याची एक सेवा उपाय करायचा आहे. वास्तुशास्त्रात गोकर्णीचं फूल, ज्यालाच अपराजिता असं देखील म्हटलं जातं, तर हे फूल सुख, समृद्धी आणि आपल्या नशिबाचं प्रतीक मानलं जातं. म्हणजेच आपल्यावरची सर्व संकटं, विघ्न दूर करण्याचं प्रतीक मानलं जातं. गोकर्णीच्या फुलांचा उपयोग हा भगवान भोलेनाथ, भगवान श्री हरी विष्णू, शनिदेव, माता लक्ष्मी आणि दुर्गादेवीच्या पूजेमध्ये केला जातो. आपले हिंदू धर्मशास्त्रामध्ये आपल्याला याचे अनेक फायदे पाहायला मिळतील. आपल्या घरामध्ये गोकर्णीचं हे रोप लावल्यानं घरामध्ये सकारात्मक संचारते. गोकर्णीचं फूल हे माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय असल्यामुळं आपण जर या गोकर्णीच्या फुलाचा जर उपाय केला तर माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि आपल्या घरावरची सर्व संकटं, विघ्न दूर करते. आपल्या हिंदू धर्म ग्रंथानुसार गोकर्णीच्या फुलाला अपराजिता, विष्णुप्रिया, विष्णुकांता या नावाने देखील ओळखलं जातं. गोकर्णीचे फूल अत्यंत शुभ आणि पूजनीय मानलं जातं आणि हे गोकर्णीचे फूल जर आपण भगवान श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मीला अर्पण केलं तर माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरिविष्णूंची कृपा आपल्याला लाभते. माता लक्ष्मी ही गोकर्णीसोबत राहत असते, म्हणजेच गोकर्णीच्या फुलामध्ये माता लक्ष्मी वास करत असते आणि म्हणूनच आपल्या घरामध्ये गोकर्णीचा वेल लावला किंवा गोकर्णीची फुलं जर आपण दररोज भगवान श्री विष्णूंना, माता लक्ष्मीला अर्पण केली तर आपल्यावर कोणतीही विघ्न येत नाही. त्याचबरोबर जर आपल्या कुंडलीमध्ये जर शनिदेवांची जर स्थिती वाईट असेल तर हे गोकर्णीचं फूल अतिशय फायदेशीर मानलं जातं. त्याचबरोबर गोकर्णीच्या फुलाने शनिदेवाचा कोप शांत होतो, आपल्या घरातील कुटुंबातील सदस्यांचं मन स्थिर होतं, घरामध्ये एक प्रकारची सकारात्मकता राहते आणि घरावरती कोणतीही विघ्न संकटे येत नाहीत. म्हणूनच आपल्याला या गुरुपुष्यामृत योगावरती या गोकर्णीच्या फुलाचा उपाय करायचा आहे. तर या गुरुपुष्यामृत योगावर आपल्याला कुठेही हे गोकर्णीचं फूल मिळालं तर ते घरी घेऊन यायचं आहे. सर्वप्रथम आपल्याला माता लक्ष्मी, भगवान श्री हरी विष्णू यांची विधिवत पूजा करायची आहे, सेवा करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला या गोकर्णीच्या फुलाचा उपाय करायचा आहे. तर आता हा उपाय करण्यासाठी जे आपण फूल घेतलेलं आहे, तुम्ही एक फुलं घेऊ शकता किंवा खूप सारी फुलं घेतली तरी देखील चालतील. तर हे फूल आहे ना, तर ते कुंकवामध्ये थोडंसं आपल्याला ओलं करायचं आहे, म्हणजेच फुलाचा पुढचा भाग आहे तर तो थोडासा शेंड्याचा साईडचा तर तो थोडासा कुंकवाने लाल करायचा आहे आणि उजव्या हातामध्ये हे फूल घेऊन तुम्हाला माता लक्ष्मी समोर बसायचं आहे. आता हा उपाय करत असताना कुटुंबातील कोणत्याही व्यक्तींना हा उपाय केला तरी देखील चालेल. हा उपाय संपूर्ण कुटुंबाच्या प्रगतीसाठी, भरभराटीसाठी आणि कुटुंबातील सर्व विघ्न संकट दूर करण्यासाठी आहे. तर आता हे फूल घेऊन माता लक्ष्मी समोर बसायचं आहे. त्यानंतर तुमच्या मनामध्ये जी काही इच्छा असेल, मनोकामना असेल, संकट असेल, विघ्न असेल तर ते तुम्हाला या माता लक्ष्मीला बोलून दाखवायचं आहे, भगवान श्री हरी विष्णूंना बोलून दाखवायचं आहे, प्रार्थना करायची आहे दूर करण्यासाठी. आणि त्यानंतर तुम्हाला 108 वेळा ओम श्री महालक्ष्मी नमो नमः या मंत्राचा जप करायचा आहे. भगवान श्री हरी विष्णूंच्या ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. तुम्हाला श्री महालक्ष्मी अष्टकम किंवा श्री सुक्तमचं पठण करायला शक्य होत असेल तर ते करायचं आहे. त्यानंतर हे जे फुलं आहे तर ते अभिमंत्रित झालेलं असेल आणि त्यानंतर एका प्लेटमध्ये तुम्हाला अखंड अक्षदा घ्यायच्या आहेत, त्या कुठे तुटलेल्या किडलेल्या नसाव्यात, तर अशा अक्षदा तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि या अक्षदावरती तुम्हाला हे जे गोकर्णीचं फूल आहे तर ते ठेवायचं आहे. त्यानंतर दिवसभर आपल्याला हे गोकर्णीचं फूल माता लक्ष्मीच्या जवळ ठेवायचं आहे आणि त्यानंतर संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला माता लक्ष्मी 6:30 ते 7:30 या वेळेत पृथ्वीवरती वास करत असते, त्या वेळेमध्ये तुम्हाला या फुलाचा पुन्हा एकदा उपाय करायचा आहे. पुन्हा एकदा माता लक्ष्मीला तुम्हाला धूपदीप दाखवायचा आहे, तुळशी मातेची पूजा करायची आहे, सेवा करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला हे जे फूल आहे तर ते घ्यायचं आहे आणि एक पिवळ्या रंगाचं वस्त्र तुम्हाला घ्यावं लागणार आहे. पिवळा रंग हा भगवान श्री हरिविष्णूंना अतिशय प्रिय आहे आणि त्यामुळेच तुम्हाला पिवळ्या रंगाचं वस्त्र घ्यायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला एक 7 धने मोजून घ्यायचे आहेत. धने कुठे तुटलेले किडलेले नसावेत, अखंड धने घ्यायचे आहेत. त्याच्याबरोबर 2 अखंड लवंगा घ्यायच्या आहेत. लवंगा माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहेत, त्यामुळे 2 अखंड लवंगा घ्यायच्या आहेत. आणि हे फूल तर ह्याची तुम्हाला एक पोटली तयार करायची आहे आणि तुमच्या घरामध्ये ज्या ठिकाणी तुम्ही पैसा अडका ठेवत असाल, धन ठेवत असाल तर त्यामध्ये तुम्हाला हे गोकर्णीचे फूल, ह्या 7 धने आणि हे जे आपण अखंड लवंगा घेतलेले आहेत तर ते ठेवून द्यायचं आहे. जर तुम्हाला तुमचा जर व्यवसाय असेल तर त्या ठिकाणी जर ठेवण्यासाठी जर हा उपाय करायचा असेल तर तुम्ही त्यासाठी अधिक फुलं घेऊ शकता. म्हणजेच 2 फुलं घेतली, 3 फुलं घेतली तरी चालेल. किंवा मग तुम्हाला जर तिजोरीमध्ये ठेवणं शक्य होत नसेल किंवा तुमचा जर व्यवसाय नसेल, गल्ला नसेल तर तुम्ही देवघरामध्ये ठेवून देखील ह्या गोकर्णीचं दररोज पूजा करू शकतात. किंवा दररोज जरी तुम्ही माता लक्ष्मीला या गोकर्णीचं फूल जर अर्पण केलं तर तुमच्यावरची सर्व संकट, विघ्न, बाधा भगवान श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मी दूर करेल. आणि म्हणूनच या गुरुवारच्या दिवशी गुरुपुष्यामृतच्या शुभयोगावर जरी सोनं, चांदी, मौल्यवान वस्तू खरेदी करणं जरी तुम्हाला शक्य होत नसेल तरी देखील तुमच्या कुटुंबावरील सर्व संकट, विघ्न दूर करण्यासाठी हे गोकर्णीचं फूल तुम्हाला कुठेही भेटलं तरी देखील तुम्ही आणून माता लक्ष्मीला अर्पण करायचं आहे, त्याची सेवा करायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला हे तुमच्या तिजोरीमध्ये किंवा तुमच्या देवघरामध्ये तुम्हाला स्थापन करायचं आहे. आता जर हे फूल सुकलं किंवा खराब झालं तर दर महिन्याला गुरुपुष्यामृत योग येत असतो, तर त्यावेळेला तुम्ही ही सेवा करू शकता. कोणत्याही गुरुवारी ही सेवा केली तरी देखील चालेल किंवा एखाद्या शुक्रवारी सेवा केली तरी देखील चालेल, कारण गुरुवार हा भगवान श्री हरी विष्णूंना समर्पित वार आहे आणि शुक्रवार हा माता लक्ष्मीला समर्पित वार आहे. त्यामुळे तुम्ही या कोणत्याही दिवशी हा उपाय, ही सेवा करू शकता. त्याचबरोबर कोणत्याही विशिष्ट तिथीला जरी तुम्ही हे गोकर्णीचं फूल आणलं आणि त्याची सेवा उपाय केला तरी देखील चालेल. अगदी साधी सोपी परंतु अत्यंत प्रभावी सेवा आहे, उपाय आहे. माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुम्हाला तुमच्या कुटुंबाला लाभणार आहे. तर अशा प्रकारे आपल्याची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.